स्वादशास्त्र रेसिपीज यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण 5 साहित्यामध्ये तयार होणारा minidhokla पाहणार आहोत. खूप सुंदर अशी रेसिपी आहे, अगदी झटपट होणारा. तुमच्या घरामध्ये जे साहित्य अवेलेबल आहे त्यामध्ये तुम्ही बनवू शकता. मुलांना मधल्या वेळेस खाऊ म्हणून आणि मोठ्यांना पण चहाबरोबर एक छान असा नाश्ता तुम्ही देऊ शकता. त्यासाठी आपण एक वाटी बारीक रवा घेतला आहे. तुमच्याकडे जर मोठा रवा असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे, चवीपुरतं मीठ, हिंग टाकले कारण आपण बेसन घेतोय आणि हळद वापरली आहे. साखर 1 चमचा, सायट्रिक ॲसिड पाव चमचा टाकलं आहे आणि एक वाटी पाणी टाकून छान असं आपण हलवून घेणार आहोत. खूप सुंदर झटपट होणारा. आता कसं झालं, दिवाळी झाली त्यामुळे सर्वांच्या घरामध्ये रवा तर असेलच आणि बेसन पीठ तर असेलच, त्यामुळे तुम्ही वापर करू शकता. सायट्रिक ॲसिडऐवजी तुमच्याकडे जर दही असेल तर ते तुम्ही एक वाटी घेऊ शकता. त्यानंतर मी लाल आणि हिरवी मिरची, लसूण आणि आलं छान असं ठेचून घेतलं आणि ते खलबत्त्यामध्ये कुटून असं जाडसर कुटून घेतलं, कारण खूप छान चव लागते त्याची. त्यानंतर आपण सुरुवातीला एकच वाटी पाणी घेतलं होतं. त्यानंतर आपण दुसरी वाटी अर्ध्याला वर टाकली आहे. छान असं एका दिशेमध्ये हलवून घ्यायचं आहे. खूप सुंदर झटपट होणारी आणि सर्वांना आवडेल अशी रेसिपी आहे. रेसिपी शेवटपर्यंत पाहायची आहे, फक्त बघायची नाही, सुरुवातीला शेवटपर्यंत पाहायची आहे कशी झाली ती. रिप्लाय द्यायचा आहे. माझ्या चॅनलला आपण अजूनही नवीन असेल तर माझ्या चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आणि शेअर करायचं. अशा प्रकारे आपण एकाच दिशेने कंटिन्यू 5 मिनिट फेटून घेणार आहोत. जेवढं तुम्ही फेटाल तेवढं पिठामध्ये छान अशी हलकेपणा येतो छानसा. बघू शकता आपण असं एकसारखं हलवायचं आहे. बघा पीठ असं बनवायचं आहे. त्यानंतर आपण 10 मिनटं झाकून ठेवलं. 10 मिनिटांनी आपण काढले. बघा छान असा रवा फुलला आहे, त्यामुळे आपल्याला थोडंसं पाणी टाकावं लागणार आहे.
2 चमचे मी तेल टाकले. तुम्हाला तूप टाकायचं असलं टाकू शकता. तुमच्याकडे बटर असेल तर बटर पण तुम्ही टाकू शकता. सायट्रिक ॲसिड नसेल तर तुम्ही अर्ध्या लिंबाचा वापर करू शकता, जेणेकरून आंबटपणा येईल, कारण dhokla हा आंबट गोड असं छान लागतो. तेल टाकल्यानंतर पण आपण एकसारखं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे ते तेल त्यामध्ये पूर्ण एकजीव होऊन जाईल. त्यानंतर एक पाकीट इनोचं टाकले आणि जे राहिलेलं पाणी होतं थोडंसं ते टाकले, म्हणजे इनो ॲक्टिवेट होईल आणि पीठ असं छान फुलेल. बघा पिठाचा रंग पण बदलला आहे. छान असं आपण फेटून घेतोय. तुमच्याकडे ताक असेल तर तुम्ही ताकामध्ये पण बनवू शकता. बघा किती छान पीठ आपलं फुगलं आहे आणि हलकं पण झालं आहे. एकसारखं हलवायचं आहे. बघा पिठाची अशा प्रकारे आपण पातळ ठेवलं आहे, जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही. आणि वाट्यांना आपण अगोदर तेल लावून ठेवलं होतं आणि गॅसवर पाणी पण आधीच उकळायला ठेवलं होतं. अशा प्रकारे बघा चाळणीमध्ये आपण त्या वाट्या ठेवणार आहोत. खूप सुंदर झटपट होणारी, आपल्याकडे पाहुणे अचानक आले तर काहीतरी नाश्त्याला करायचं म्हणून तुम्ही पटकन असं करू शकता. आणि आपण 20 मिनटं मोठ्या गॅसवर हे बघा शिजवून घेणार आहोत. बघू शकता आपण किती सुंदर फुगले आहेत. फोडणीसाठी आपण सर्वप्रथम तेल टाकलं, मोहरी टाकली, मोहरी तडतडली की जिरे टाकले आणि हिंग टाकलं आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या ज्या आपण चिरून घेतल्या होत्या उभ्या त्या टाकल्या आहे. गॅस बंद केला आहे आपण. त्यानंतर कढीपत्ता टाकला. छान तडतडलं की थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं, म्हणजे आपण वरण आपण हे मिश्रण टाकणार आहोत. त्यानंतर साखर एक वाटी टाकली आणि एक ग्लास पाणी टाकलं आहे. साखर चांगली छान अशी विरघळून द्यायची आहे, कारण पाणी आपलं उकळलं आहे, साखर विरघळायला अजिबात वेळ लागणार नाही. अशा प्रकारे त्यानंतर पांढरे तीळ टाकले आहेत. खूप छान लागतात तीळ असे दाताखाली आले की. साखर छान अशी आपण हलवून घेऊन विरघळून घेत आहोत. खूप सुंदर रेसिपी. बघा किती छान फुगले आहेत मिनी ढोकळे. असे आपण चाकूच्या साहाय्याने त्याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्यात, म्हणजे पटकन ते वाटीतून निघतील.
खूप सुंदर झाली आहे. बघू शकता आपण किती छान त्याला जाळी सुटली आहे. बघा दबतोय पण dhokla, म्हणजे आपला छान असा फुलला आहे. त्यानंतर आपण बघा किती छान त्याला जाळी सुटली आहे. त्यानंतर आपण जे फोडणीचं पाणी तयार केलं होतं मिश्रण, ते त्यामध्ये पूर्ण ओतणार आहोत. माझ्या तेवढ्या 1 वाटी रवा आणि 1 वाटी बेसन पीठ यामध्ये 3 वाट्या आणि 2 फुलपात्रे असं झालं आहे. बघा किती सुंदर झाली आहे रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर चला पटापट लाईक करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन दाबायला अजिबात विसरायचं नाही. video शेवटपर्यंत पाहायचा. सर्वांचे मनापासून धन्यवाद.